मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Wheel four पाहणार आहोत, म्हणजेच English शब्दचक्र भाग चार. यामध्ये आपल्याला दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे इंग्रजी शब्द बनवायचे आहेत, म्हणजेच मेक मिनिंगफुल वर्ड्स, म्हणजेच दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण अशा पद्धतीचे शब्द बनवून ते शब्द वाचायचे आहेत. चला तर मग बनवूया अर्थपूर्ण शब्द. या पद्धतीचे अक्षर आहेत पहा. मध्यभागी आहे ए वाय आणि कडेला आहेत D S H M W R. कडेचं अक्षर आणि मधले दोन्ही अक्षरं घेऊन आपल्याला आता अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. चला तर मग पहिल्यांदा घेऊया डी आणि A Y. D A Y day, D A Y day. त्यानंतर S A Y say, D A Y day आणि एस ए वाय से. त्यानंतर घेऊया एच ए वाय हे, एच ए वाय हे आणि एम ए वाय मे. हे शब्द नुसते शब्द नसून ते Rhyming words सुद्धा आहेत. हे आणि मे. W A Y way, W A Y way आणि R A Y ray, W A Y way आणि आर ए वाय रे, वे आणि रे अशा पद्धतीचे अर्थपूर्ण शब्द आता आपण बनवलेले आहेत. यानंतर आपण जेवढे काही Rhyming words बनवलेत ते परत एकदा सर्व शब्द आपण काय करून घेऊया, बनवून घेऊया.
हे नुसते शब्दखेळ नसून हा रायमिंग वर्डसुद्धा आहेत. चला तर मग D A Y day, S A Y say, H A Y hay, M A Y may, W A Y way आणि आर ए वाय रे. अशा पद्धतीनं रायमिंग अर्थपूर्ण शब्द आपण बनवलेले आहेत. धन्यवाद.